मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक सुरू आहे. मराठा समाजाच्या मागण्यांवर तोडगा निघणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतं, काय मार्ग काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता ही महत्त्वाची अशी बैठक सुरू झालेली आहे. मराठा समाजाच्या मागण्यांवर तोडगा निघणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमका काय तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर काल शरद पवार यांचं सुद्धा एक वक्तव्य आलं होतं. शरद पवार यांनी तमिळनाडूच्या धर्तीवरती तमिळनाडूचं उदाहरण देत यावर मार्ग काढावा असा सुद्धा माहिती दिली होती. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय मराठा समाजांच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी मराठा आरक्षण उपसमितीची महत्त्वाची बैठक होते. या बैठकीला सुरुवात झाली झालेली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय, काय ताजे अपडेट आहेत?
कारण आपण जर बघितलं असेल तर काल मराठा उपसमितीची बैठक झाली होती आणि या बैठकीनंतर शिंदे समितीचे सर्व जे आहेत ते Manoj Jarange यांना भेटले होते. मात्र तरी देखील Manoj Jarange यांचं समाधान झालं नव्हतं. त्यानंतर काल रात्री उशिरा राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये बैठक झाली आणि आता काही वेळापूर्वीच मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी बैठकीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. यामध्ये शंभूराज देसाई असतील, त्याचबरोबर शिवेंद्रराजे भोसले असतील, गिरीश महाजन असतील आणि इतर जे सचिव आहेत ते देखील उपस्थित आहेत. नेमकं मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीने द्यावं देण्यात यावं आणि Manoj Jarange Patil यांच्या कोणत्या मागण्या मान्य करता येतील जेणेकरून मुंबईत असलेलं उपोषण जे आहे ते थांबवता येईल, त्या संदर्भातली ही बैठक होणार आहे. ही बैठक झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करतील आणि त्यानंतर एक शिष्टमंडळ कदाचित Manoj Jarange Patil यांना भेटू शकतात. अर्थात आता बैठकीमध्ये काय चर्चा होते यानंतरच सर्व निर्णय जो आहे तो होणार आहे. समितीतील बैठकीत चर्चा झाल्यानंतर समितीतील कोणते सदस्य किंवा स्वतः राधाकृष्ण विखे पाटील Manoj Jarange यांच्या भेटीसाठी जात आहेत का आणि त्यांचं समाधान करतायत का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण.
नक्कीच सुशांत, या बैठकीकडे लक्ष ठेवून राहा. आपल्याकडून वेळोवेळी ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.